आता एक समोरून रथ येत आहे आपल्या आणि असं भाविकांचं म्हणणं आहे की हा संत जगनाडे महाराजांचा रथ आहे, ज्यांनी तुकाराम गाथा लिहिली. तुकाराम महाराजाची गाथा जी आहे ते तुकाराम महाराजांनी रचली आणि जगनाडे महाराजांनी लिहिली असं सांगितलं जातं. तर पहा, हे रथ येत आहे श्री संत जगनाडे महाराज. काय? अशा प्रकारे आपण दर्शन घ्या. भाविक भक्तांनी जवळ जाऊन आपण दर्शन घेऊ. जगनाडे महाराज. भाविक.